नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी विजया परब तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. आजचा विषय आहे रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा. हिंदू पंचांगाप्रमाणे श्रावणात येणारी राखी पौर्णिमा ही नारळी पौर्णिमेच्या दिवशी किंवा पौर्णिमा लागोपाठ दोन दिवस असेल तर दुसऱ्या दिवशी असणाऱ्या पौर्णिमेला साजरी करतात. या दिवसाला रक्षाबंधन म्हणतात. नारळी पौर्णिमा. श्रावण पौर्णिमेचा दिवस हा भारताच्या समुद्रकिनारी राहणारे प्रांत नारळी पौर्णिमा म्हणून साजरा करतात. समुद्र हे वरुणाचे स्थान समजले जाते. वरुण हा पश्चिमेचा दिक्पाल आहे. त्याला या दिवशी श्रीफळ म्हणजेच नारळ अर्पण करून त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची हिंदू प्रथा आहे. समुद्राशी एकरूप झालेल्या आणि जीवनात अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या कोळी समाजाकडून नारळी पौर्णिमा समुद्राची पूजा केली जाते. मासेमारीसाठी सागर संचार करणाऱ्यांनी वर्षाकालीन क्षुब्ध सागरावर जाणे थांबवलेले असते. पावसाळ्याच्या सुरुवातीचे दिवस हा काळ माशांच्या प्रजनन म्हणून या काळात मासेमारी करत नाहीत. श्रावण पौर्णिमेत सागराला श्रीफळ अर्पण करून सागरपूजन झाले की समुद्रात होड्या नेऊन मासेमारी सुरू होते. मासेमारी करणारे कोळी वर्षानुवर्षे हा नियम कटाक्षाने पाळत आले आहेत. पारंपरिक नैवेद्य. नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने बनवलेल्या खास नारळाच्या करंज्यांचा नैवेद्य सागराला आणि बोटीला दाखवण्यात येतो. अनेक कोळी पाड्यांवर रावस माशांचा तळलेला तुकडा देखील नैवेद्यामध्ये ठेवला जातो. त्यानंतर आपापल्या कोळी पाड्यांवर पारंपरिक गीते गायली जातात. नारळ फोडण्याचा खेळ खेळला जातो. विविध स्पर्धा आयोजित केल्या जातात. कोळी स्त्रिया भरजरी कपडे घालून पारंपरिक नृत्य करतात. रक्षाबंधन. राखी या शब्दातच रक्षण कर, राख म्हणजे सांभाळ हा संकेत आहे. कुठल्याही कर्तबगार धाडसी शूरवीराने याचक, दुर्बल, वृद्ध, आजारी, असहाय्य, अपंग व अबलांचे रक्षण करणे हा धर्म आहे. हेच लक्षात घेऊन याच दिवशी रेशीम धागा अशा करारी पुरुषाच्या हाती बांधून त्याच्याकडून रक्षणाची अभय घेण्याची ही प्रथा आहे. हे अभय शास्त्राधारे पौरोहित्य करणारे पुरोहित आपल्या यजमान घरी स्वतः सर्वांना राखीचा रेशीम धागा मंत्रोच्चारासह बांधून देतात. यातला गर्भित अर्थ नात्याचे रक्षण करणे हाच आहे. याच दिवशी रक्षाबंधनाचा कार्यक्रम असतो. हा सण बहीण भावाचा अतूट उत्कट प्रेमाची आठवण करून देणारा दिवस आहे. श्रावण पौर्णिमेस राखी बांधावी असे धर्मशास्त्रात म्हटले आहे. या विधीस पवित्रारोपण असेही म्हणतात.
भावाचा उत्कर्ष व्हावा, आपल्या भावाने आपले रक्षण करावे ही यामागची मंगल कामना असते. उत्तर भारतात हा सण राखी म्हणून प्रसिद्ध आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधून भावास दीर्घ आयुष्य व सुख लाभो मिळो अशी कामना करतात. राखी बांधण्याचा अर्थ ती बांधणाऱ्या व्यक्तीच्या प्रेमरूपी बंधनात स्वतःला गुंतवून त्या व्यक्तीच्या रक्षणाची जबाबदारी स्वीकारणे. राखी बांधण्याच्या या सणातून स्नेह व परस्पर प्रेम वृद्धिंगत राहण्याची प्रथा अस्तित्वात आली आहे. रक्षाबंधन म्हणजे हातातील राखीस साक्षी म्हणून आपल्या बहिणीचे सदैव रक्षण करण्याचे वचन देणे. काही प्रांतात नोकर आपल्या मालकाला, ब्राह्मण आपल्या यजमानाला, मुलगी आपल्या वडिलांना आणि पत्नी नवऱ्याला राखी बांधते. आपल्यापेक्षा बलवान, समर्थ माणसाला राखी बांधून आपल्या रक्षणाचे वचन घेणे हीच यामागची भावना आहे. भारतीय समाजात ऐक्य आणि प्रेमभाव वाढीस लागावा यासाठी रक्षाबंधनाचा सण राजपूत लोकात रूढ झाला. आजकाल मात्र बहीण भावांच्या पवित्र प्रेमाचा सण म्हणून हा सण साजरा होतो. याच दिवशी बहीण आपल्या सख्ख्या भावाच्या हातावर राखी बांधतातच आणि शिवाय त्या बंधुत्व समान नाते असलेल्या व्यक्तीसही राखी बांधतात. कथा. रक्षाबंधनाची सुरुवात केव्हा झाली याबद्दल निश्चित पुरावा नाही, पण त्याविषयी एक आख्यायिका आहे. पूर्वी देव दानवांच्या युद्धात दानवांच्या शक्तीपुढे देवांचे काहीही चालत नसे. दानवांचा राजा वृत्तासूर याने देवांचा राजा इंद्र याला युद्धाचे आव्हान दिले. इंद्र आपले वज्र घेऊन युद्धास निघाला. त्यावेळी इंद्राला विजय मिळावा म्हणून त्याची पत्नी शुची हिने विष्णूकडून मिळालेला एक दोरा म्हणजेच राखी इंद्राच्या हातावर बांधला. त्या राखीच्या प्रभावाने इंद्राला त्या युद्धात विजय मिळेल अशी तिची श्रद्धा होती. इंद्राचा विजय झाला आणि त्याचे गेलेले वैभव परत मिळाले. तो दिवस होता श्रावण पौर्णिमेचा. म्हणून या प्रसंगाची आठवण म्हणून मनगटावर राखी बांधण्याची प्रथा सुरू झाली असे सांगितले जाते. ही पोस्ट जर तुम्हाला आवडली तर लाईक्स, शेअर, कमेंट्स तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.